वाहतूक कोंडी काय सुटलेली नाही, काय सांगा?
ऍक्च्युली काय माहिती ना, मी काल इथं दीड तास थांबलो होतो. आज सकाळी दहा वाजता साहेबांना विनंती करून इथं बोलवलं. आता तुम्ही फक्त इकडची ट्रॅफिक बघा, ठाण्यावरून येणारी ट्रॅफिक एक मिनिट तरी थांबतो का बघा. इथं यांचं नियोजन योग्य नाही. मी साहेबांना विनंती केलं, इथं बॅरिकेटर टाकायला पाहिजे. इथं बॅरिकेटरचा पत्ता नाही, इथं स्टाफचा पत्ता नाही. जो स्टाफ आहे त्यांचं ट्रॅफिकवाल्यांचं ट्रकवाले ऐकत नाही. ऐकत नाही तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करा, काहीतरी करा ना. तुम्ही जर त्यांना विनंती करा, ऐकणार नसेल तर ट्रॅफिकच होईल ना. आणि काही नाही, मी सकाळपासून आहे, साहेब माझ्या दीड तास सोबत आहे. इथं ट्रॅफिक लागली नाही. आता आता तुम्ही ठाण्या साईडला चेक करा, एक पण ट्रॅफिक नाही. हरिहर साईडने पण गाड्या चालू आहेत, इकडनं पण गाड्या चालू आहेत. नाही तर दोन दोन तीन तीन तास इकडनं गाड्या थांबतात, इकडनं गाड्या थांबतात. फक्त जी थांबवायची स्टाईल आहे, मी साहेबांना विनंती केली तर ते तुम्ही बंद करा. अंजूर पटेल जाम असेल ना तर त्याच्यासाठी मानकुली जाम का करतात? मानकुली जाम करायचं कारण काय? मानकुली फ्री आहे का नाही? तो फ्री करा ना. इथं गाड्या का थांबवता? आणि अंजूर पटेलवर तुम्ही पर्याय काढा ना. मी इथून अंजूर पटेलला पण जाणार आहे. आज मानकुलीचा मी सांगतो ना, ज्या पद्धतीने सोंडे साहेब, सिनियर साहेब यांनाही विचारा, ज्या पद्धतीने आम्ही दीड तासापासून थांबलोय ना, ट्रॅफिकची समस्या शंभर टक्के सुटेल. फक्त माझी विनंती आहे ट्रॅफिकवाल्यांना, साहेबांना देखील विनंती आहे की तुम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करा, सुटेल.
महामार्गावर
हे आता या गाड्या थांबण्याचं कारण बघा. आता या गाड्या का थांबल्या? ते सरळ जायला पाहिजे, काही थांबायचं कारण नाही. ठीक आहे, याच्यामुळे सगळं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम.
महामार्गावर पडलेले खड्डे आणि संथ गतीने सुरू असलेली कामं हा मुख्य कारण ठरतोय वाहतूक कोंडी.
हे तर नक्कीच आहे. हे जे ठेकेदार आहेत ना, ठेकेदार यांना पब्लिकने ठोकून काढायला लागेल, यांच्या विरोधात ऍक्शन घ्यायला लागेल. हे ठेकेदार हे ठेकेदार काम करत नाही. यांना जो राजाश्रय आहे ना किंवा अधिकाऱ्यांचा आश्रय आहे ना, हे सगळे याची चौकशी करायला लागेल आपल्याला. उद्यापासून ठेकेदारांना देखील मी आज त्यांना सांगितले, सगळ्यांना ते उभा करतो लाईन. अधिकाऱ्यांना पण सांगतो, जे अधिकारी या ठेकेदारांना पाठीशी घालतात.